पण मला खरंच आता खूप प्राऊड फील वाटतं आणि खूप अभिमान वाट म्हणजे मला खूप अभिमान वाटतं आता ह्या गोष्टीचा की मला तिने खूप चांगल्या मुली दिलेल्या आहेत की जेणेकरून स्वतःचं सुद्धा दुःख बाजूला सारतात आणि मला पुढ्यात घेतात म्हणून. आणि मग त्याच्यानंतर वडिलांचं आणि माझं बोलणं ह्या गोष्टीवरनं झालं. पण माझी आई नेहमी भांडणामध्ये एक गोष्ट बोलायची की मी गेले ना ह्या माणसाला ना मी सहा महिन्याच्या आत वरती नेणार, मी ठेवणारच नाही खाली, नाही तर माझ्या मुलींना खूप त्रास देईल. असं म्हणजे ती एक मायापोटी बोलायची ह्या सगळ्या गोष्टी, कारण तिला असं वाटायचं की मला इतका त्रास देतो माझा नवरा की मी गेल्यानंतर ना, म्हणजे इवन आम्हाला सुद्धा त्रास द्यायचे आमचे वडील की मारहाण, पिणं खाणं, की तीन तीन मुली आणि शेवटच्या मुलीकडे बघून कधी प्रेम आपुलकी हे त्यांना वाटलंच नाही. बिचारीला तर कधी आईबापाची माया भेटलीच नाही. आणि खूप म्हणजे असं विचित्रसारखं तिला बघितलं तरी त्यांच्या मनात अशी चिडचिड, तिन्ही मुलींवर रागराग करायचे. मग आईला असं वाटायचं की यार मी गेल्यानंतर ना हा मुलींना माझ्या कच्चा भाजून खाईल, की नको. देवाला ती नेहमी प्रार्थना करायची, मी गेले ना देवा तर मग ह्याला पण लवकर वरती पाठव माझ्या मागं, खाली ठेवू नको, असं ती रागा तळतळून अशी बोलायची. पण तिचा कुठंतरी श्राप खरा ठरला, तिचा कुठंतरी शब्द खरा ठरला. आणि वडिलांचं असं झालं, ते एक रिझन आहे, ते वेळ आल्यावर मी नक्की सांगेल, मी आत्ता इथे नाही बोलू शकणार. एक वैयक्तिक भांडणं झाली की, आणि मी नव्हते त्यावेळेस, मी मी नाटकाच्या प्रोग्रामसाठी गेले होते. मी प्रोग्रामला गेल्यानंतर ना मला फोन केला आणि मला फोन करून मला असं सांगितलं वडिलांनी की ताई कुठे आहे तू, प्रो वडिलांनी फोन केला की ताई कुठे आहे तू, तर मी म्हणलं हां मी इथेच आहे. तर म्हणले माझं असं, मी म्हणलं पप्पा तुम्ही त्या लोकांच्या नादी नका लागू, मी तुमच्या पाया पडते, खूप डेंजर लोक आहेत ते, म्हणजे तसलं ते ब्लॅक जादू वगैरे करणारे असतात ना ते तसले लोक आहेत. मी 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 खूप तळतळून वडिलांना बोलले की नका तुम्ही त्यांच्या नादी लागू पप्पा, आपलं आपलं सुखासुखी आपण चटणी भाकर खाऊन सुखी आहोत ना, द्या ना विषय सोडून. आज तुम्हाला तुमच्या मुलीवर विश्वास आहे आणि सगळ्या गोष्टी सुरळीत चालल्यात, मी आहे ना तुमच्याबरोबर, तुम्ही कशाला घाबरता. आणि मग नंतर ना वडील वडिलांनी ह्या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर ना मग वडील म्हणले की नाही नाही बाळा, पण मला तुमच्या सगळ्यांची चिंता वाटते आणि आपण जिथं चुकत नाही तिथं बोलायला कधीच घाबरायचं नाही. मी म्हणलं सगळ्या गोष्टी मान्य आहेत पप्पा, पण आम्हालाही तुमच्याशिवाय कोणी नाही, ह्याही गोष्टींची दक्षता तुम्ही घ्यावं मला असं वाटतं. असं माझं त्यांचं बोलणं झालं रात्री. आणि मग माझे वडील, म्हणजे आमचं एक घर होतं, दहा बाय बाराची खोली आहे आणि शेजारी असा असा एक पत्रा आहे आणि त्याच्याच शेजारची एक रूम होती, ती आम्ही भाड्याने घेतली होती का तर आम्हाला झोपायला जागा पुरत नव्हती, मम्मी असतानाच ती घेतलेली होती. आणि मग त्या रूममध्ये माझी आजी मग आद आली नेमकी रात्री आदल्याच दिवशी. आजी म्हणजे आईची आई, आम्हाला भेटण्यासाठी. मी घरात नव्हते, ह्या दोन मुली होत्या आणि मग ह्या घरामध्ये आई, दोन मुली झोपल्या. आणि मग त्याच्यानंतर मग इथे पत्रा होता आणि पत्रा आणि इकडे वडील असायचे. मग आ म्हणजे आमच्या ज्या घरात मग तिथे वडील झोपले, नेहमी आमच्यासोबत झोपायचे. पण त्या दिवशी ते प्रचंड पिऊन आले आणि पिऊन आल्यानंतर ना ते तिथे झोपले. आणि मग माझी जी मधली बहीण आहे तर तिने असं इथे असा पत्र्याच्या वरती एक जागा होती अशी की आम्हाला दिसायचं तिथनं. तर असं टा कशावर तरी उभा राहून तिने वरतून बघितलं तर पप्पा असे किच असं आमचं किचन आहे, वट्टा असायचा, तिथे झोपलेले, बडबडत होते आणि एकच वाक्य म्हणत होते की रेखा ये मला घेऊन जा, रेखा ये ना गं मला घेऊन जा ना गं, रेखा ये ना गं मला घेऊन जा ना. म्हणजे शब्द तोच होता. मी फोन केला, मी फोनवर पण आवाज ऐकला की म्हणलं चला घेतली आहे. वडील तेच बडबडतात आहेत, ते कंटिन्यू तेच बडबडत राहिले. बडबडत असताना त्यांना ना असं म्हणजे ना वडील असं बडबडत राहिले की रेखा ये मला घेऊन जा, रेखा ये मला घेऊन जा. मग मुलीने वरतून बघितलं. सकाळी दुसऱ्या दिवशी वडील बहीण वरतून डोकून बघितलं, पुन्हा झोपलेत म्हणली. म्हणून तिने दरवाजा, आणि आम्हाला दरवाजाला कडी कोंडा वगैरे काही नव्हता, अशी रशी बांधायचो आम्ही. असा खांब होता, बांबू होता आणि असा दरवाजा होता, त्याला रशी बांधली. ती बहिणीने आतून रशी खोलली आणि घरात गेली. घरात गेली आणि ती आपलं किचनच्या तिथं म्हणली पप्पा तिकडे सरका. पप्पा सरकले नाही, मी नव्हते आले. आणि मग मी खूप लांब होते बऱ्यापैकी, मी पुण्यामध्ये आले होते सकाळच्या मॉर्निंगच्या वेळेस. आणि मी फोन पण नाही केला, म्हणलं जाऊ दे. आणि मग तसं झालं. आणि मग ती म्हणली पप्पा, ती म्हणली यार मी रात्री बघितलं, तिला पटकन क्लिक झालं, मी रात्री बघितलं की वडील त्याच कुशीवर होते, अजूनही त्याच कुशीवर आहे आणि हू का चू नाही. म्हणून तिने वडील अश असे झोपले होते ना एका अंगावर, तर तिने वडिलांना पप्पा म्हणून असं केलं तर पूर्ण हा हात मुंग्यांनी खाल्ला होता त्यांचा, म्हणजे असे छिद्र पडले होते मुंग्यांचे. आणि त्यांनी ती घा एकदम हायपर झाली आणि इतके घाबरून तिने जवळ घेतलं पटकन, तिला काही सुचलं नाही. तिचा टॉप होता बाजूला पडलेला, तिने त्यांनी पहिल्या त्या मुंग्या पुसल्या. त्या मुंग्या पुसल्यानंतर ना ते छिद्र बघून ती घाबरली. किती केलं तर आमचे वडील होते. आणि ते बघितल्यानंतर ना तिला असं ना खूप कसं तरी झालं. ती म्हणली, तिने असं जोरात तोंडात मारलं की पप्पा उठा ना, ओ पप्पा. तर माझ्या पप्पांनी फक्त अर्धे डोळे उघडले आणि पा असं केलं. म्हणून जोरजोरात वरडत असताना <clears throat> आमच्या इथल्या ठाकूर आत्तू म्हणून आहे. म्हणजे माझ्या वडिलांना भाऊच मानला होता, राखी वगैरे बांधायच्या. तर त्या धावून आल्या की काय झालं, मुलींचा आवाज येतोय, कोण काय झालं म्हणून त्या धावून आल्या. तर ती म्हणली गजानन हे गजू उठणार आहे. तर पा केलं म्हणून पाणी असं तोंडात टाकणार, ते गिळलं देखील नाही गेलं. तहान लागली होती खूप त्यांना. आणि बहिणीने घाबरून एस आय हॉस्पिटलला नेलं सगळ्यांनी टाकून आणि फोन केला मला घाबरून की ताई अगं पप्पांचा काहीच बोलत नाही आहे. मी म्हणलं मी आले का अर्ध्या तासात आले. मी हॉस्पिटलला पोचायच्याच आधी मला फोन आला की वडील तर गेलेत. मग नंतर डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम केल्याशिवाय काहीच सांगणार नाही. मग आम्हाला असं सांगितलं की त्यांना अटॅक आला होता, त्यांनी काही खाल्लं नव्हतं, अचानक दारू घेतली, त्याच्यामध्ये त्यांना अटॅक आला म्हणून. की तिथे पोचल्यानंतर ना इतकं इतकं गिल्टी फील झालं ना मला की माझ्या नशिबात साधं लास्टला मला माझ्या आईला पण नाही बघायला भेटलं ना वडिलांना पण नाही बघायला भेटलं. म्हणून मी माझ्या स्वतःला खूप दोषी ठरवत होते. आणि मग वडील वडील वारले. वडील वारल्यानंतर ना आमच्याकडे एवढे पैसे देखील नव्हते. नातेवाईक, वडिलांचेच नातेवाईक म्हणले की आपण मशनीत टाकू, एवढा खर्च कोण करणार, कोण बघणार, आणि हे सगळं आता कोणीच नाहीये करायला. पण मोठ्यांपुढं आम्हाला काहीच बोलता येत नव्हतं. भले ते बघायला जरी नसले ना आम्हाला, तरीसुद्धा आम्हाला त्यांच्या पुढं काहीच बोलता येत नव्हतं. माझी आत्या ती आम्हाला नेहमी विचारायची, माझी रेखा आत्या म्हणून, आणि तिच्या मुली, तिची तिची एक मुलगी पिंटी म्हणून, <clears throat> दोघी पिंटी ताई आणि आत्या आम्हाला नेहमी विचारायच्या. तर तिने तिने आम्हाला नाही का, ती बिचारी आम्हाला नेहमी म्हणायची की तुम्हाला काय वाटतं, पण तिचं सुद्धा सूत्र हललं नाही ह्या मोठ्या लोकांसमोर. मग तिने काय केलं, ठीक आहे हे लोक बोलतात तसं, आणि मग ह्यांनी मशनीत टाकलं, लगेच हसती बाहेर, लगेच नदीत सोडली, काहीच गोष्टी केल्या नाही. खूप घाई केली, सगळं पटापट पटापट उरकलं. आणि फास्ट उरकत असताना मला राहून राहून त्यांच्या गोष्टींची आठवण यायची वडिलांची, की मी आहे, मी गेल्यानंतर ना तुम्ही अनाथ होताल आणि माझ्या मुलींना मला अनाथ नाही बघायचं. पण आमचं गोष्टच एक चिमणी पाखरासारखी झाली, निघून गेले आणि आम्ही तिथेच राहिलो. आणि मग त्याच्यानंतर ना मग मी वडिलांना सारखं सारखं मला वडिलांच्या ह्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. खूप त्रास व्हायला लागला मला ह्या सगळ्या गोष्टींचा. कधीच कामात लक्ष लागत नव्हतं. पण मी म्हणायचे नाही यार, जर मी एक जिद्द केलेली आहे, मी एक प्रोत्साहन दिलेलं आहे की स्वतःचं गंठन घाण ठेवून आई जर ह्या गोष्टीं मला सपोर्ट केलेला आहे, इच्छा नसताना देखील ह्यांनी मला माझ्या कलेच्या बाबतीत सपोर्ट केलेला आहे, तर मला काहीतरी करून दाखवायचं. मला मी जिद्द ठेवली आणि अजूनपर्यंत ती जिद्द ठेवते. त्याच्यानंतर ना बाकीचं जे काय आहे ना ते मी पुढच्या ब्लॉगला सांगेल. पण माझी आत्ता इच्छा मी तुम्हाला नक्कीच माझा पुढचा ब्लॉग बघा की मग आम्ही तीन मुलींनी कसं आयुष्य जगलं.